नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझे काही लहानपणापासूनचे जे फोटो आहेत ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. फोटो काढायची तसं मला आधीपासूनच खूप अशी आवड आहे. म्हणजे पूर्वी गावात फोटोवाला यायचा, म्हणजे असे मो-, सर्वांचे मोबाईल वगैरे नव्हते, तर तेव्हा गावात फोटोवाला यायचा आणि आमच्या गावात प्रत्येक म्हणजे सण आला असला आला की फोटोवाला गावात यायचा. तर तेव्हा फोटोवाला आला की मी नुसतं त्या फोटोवाल्याच्या मागं मागं फिरायचे आणि कधीही गावाचा चक्कर झाला की माझा एक तरी फोटो असायचाच. मी म्हणजे फोटो काढेपर्यंत घरचे माझे नाही, आता मागच्या वेळेस काढू नको काढू, पण मी फोटोवाल्याच्या मागं पूर्ण गावात फिरायची, चला आमच्या घरी, चला आमच्या घरी, आणि प्रत्येक वेळेस फोटो काढायची. आणि फोटो काढले आणि मग जर त्या फोटोला कोणा काही म्हटलं, नाव ठेवलं, असा निघाला तसा निघाला, आणि तो फोटो फाडून टाकत होते. म्हणजे असे बरेच फोटो काढले आहेत मी आणि बरेच फोटो फाडून टाकले. तर त्यातले काही फोटो माझ्याजवळ आहे, म्हणजे लहानपणीचे दोनच फोटो आहेत. पण त्यानंतर मोठे थोडं मोठं झाल्यावर मी प्रत्येक दिवाळीचा एक फोटो काढलेला आहे. तो प्रत्येक दिवाळीचा एक फोटो माझ्याकडे आहे. काही फोटो माझ्या माहेरी आहे जे मी आणले नाही आहे, पण जे मी आणलेले आहे माझ्यासोबत आहेत ते फोटो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग बघूया माझे लहानपणीपासूनचे तर आतापर्यंतचे फोटो किती आहेत. तर त्या आज जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. बघा माझे फोटो पाहण्याआधी हा बघा माझा मुलगा, हा माझा मोठा मुलगा आहे आणि एक छोटा मुलगा आहे. दोन मुलं आहे मला आणि याचं नाव आहे मृगांक, एक छोट्या मुलाचं नाव आहे शाहू. हा कोणासारखा दिसतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता सगळेजण आमच्या इकडे जे म्हणजे आम्हाला पाहून आहे ते म्हणतात की हा मुलगा याच्या बाबासारखा दिसतो आणि जो छोटा मुलगा आहे शाहू तो माझ्यासारखा दिसतो. तर आता मी तुम्हाला माझे लहानपणीचे सुद्धा फोटो दाखवणार आहे, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा खरंच शाहू माझ्यासारखा दिसतो का आणि हा त्याच्या बाबासारखा दिसतो का. तर बघा हा आहे फोटोचा खजिना आणि हा माझ्या लग्नाचा अल्बम, हा माझा सातव्या महिन्याचा अल्बम आणि आता हे आहेत माझे फोटो. तर यातून एक एक फोटो मी तुमच्यासोबत यातला शेअर करणार आहे. तर सर्वात आधी बघा हे आहेत माझे आई-बाबा, हा माझ्या आई-बाबाचा फोटो आहे आणि ही आहे मी जेव्हा मी तीन वर्षाची होती. बघा जवळून दाखवते. राग अगदी नेहमीच नाकावर असायचा, आज पण आहेच. आणि ह्या फोटो आहे माझा जेव्हा होती मी साडेचार ते पाच वर्षाची असेल. आणि हा लाचा मला घागरा मला तेव्हा घागऱ्याची फॅशन होता, हा घागरा माझ्या आईने शिवला होता. माझ्या आईने कुठलाही क्लास केला नव्हता तरी माझी आई सर्व व्यवस्थित म्हणजे घरीच करत होती माझ्यासाठी. कानातले, नेकलेस सर्व सर्व घरी करत होती. आणि ह्या आहे माझ्या मैत्रिणी, हा आहे माझा दहावीतला फोटो ज्यावेळेस मी दहावीला होती. आणि ह्या, ह्या पण तेव्हाचाच फोटो आहे. आणि हे दोन फोटो रडल्यासारखे वाटत असेल कारण हा माझ्या बहिणीचं साक्षगंध होतं, त्याच्या साक्षगंधाच्या फोटोमधला हा फोटो आहे.
आणि माझे बारावी झाल्यानंतरचा फोटो आहे हा. तर आम्ही तिथे प्रौढ शिक्षणसाठी जात होतो, तर तिथले हे माझ्या तीन मै दोघी मैत्रिणी आहे आणि मी. तर तिथला हा फोटो आहे वृद्ध माणसाला आम्ही व्यायाम शिकवत असतानाचा. आणि हे आहे माझे बारावीतला फोटो, त्यातली ही आहे बघा मी बारावीत असतानाचे. आणि मागचे जे आहे आमचे ते टीचर लोक आहेत. आणि ह्या माझ्या बारावीतल्या कॉलेजच्या मैत्रिणी आहेत. तर यातल्या बऱ्याचशा म्हणजे ही एकच आमच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, ही आणि ही, बाकी सगळे आम्ही एकमेकीच्या कॉन्टॅक्टमध्ये अजूनही आहोत. आणि हा सुद्धा माझा बारावीतला फोटो आहे. यामध्ये बघा इथे मी आहे. आमच्या कॉलेजमध्ये जेव्हा गवई सर आले होते तेव्हाचा हा फोटो आहे. हा सुद्धा आमच्या शाळेत हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला होता आम्ही बारावीत असताना, तेव्हाचा फोटो आहे. आणि हा हा माझा बारावी झाल्यानंतरचा फोटो आहे. म्हणजे आमच्या इथे एक पाच किलोमीटर एक गाव आहे, तिथे नवीन फोटो स्टुडिओ लागला होता. तर तिथे म्हणजे असे मागचं बॅकग्राऊंड पूर्ण चेंज करून फोटो काढणं ते तेव्हा नवीनच निघालं होतं. तर मी पण हा फोटो काढला होता आणि हे फोटो बिलकुलच मला चांगले वाटले नाही, आवडले नाही. म्हणजे पूर्ण पुतळ्यासारखे फोटो निघाले आहे, त्यामुळे मी ते फोटो कोणालाही दाखवत नाही, पहिल्यांदा तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. आणि ही आहे माझी मैत्रीण. मला फोटोची इतकी हौस होती की मी प्रत्येक दिवाळीला एक फोटो काढत होती. तर हा फोटो माझा आहे एका दिवाळीचा फोटो. तर ही माझी मैत्रीण आहे. जेव्हा तिला लग्नाला काढायचं होतं तेव्हा तिने ही साडी घेतली होती टिकली वर्कची. तेव्हा सातफेरे सिरियल होतं, त्या सातफेरे सिरियलमधलं ती एक नवीन साडी निघाली होती. तर ह्या आहेत माझ्या दोन मैत्रिणी. आणि हा आहे माझा भाचा. जेव्हा मी फर्स्ट इयरला होती तेव्हाचा हा फोटो आहे, माझ्या भाच्यासोबत काढला होता मी. माझा भाचा लहानपणी खूप असा छान दिसायचा, त्याच्या हातावरती काहीतरी होतं आणि त्यानं ते नखानं खरडलं, त्याच्यामुळे तो फोटो हातावरती खराब झालेला आहे. दिवाळीला मी रांगोळी काढली होती तर सहज असा फोटो काढला होता, तो सुद्धा मी जवळ ठेवलेला आहे. आणि हे बघा, हे माझ्या लग्नाच्या आदल्या वर्षीचे फोटो आहे. बघा मी अशी राहायची लग्नाच्या आधी, मी अशी राहायची. हा सिंपल म्हणजे बिलकुलच मेकअप केलेला नाहीये, बिलकुल मेकअप नसला फोटो आहे हा. आणि तेव्हा बघा ते तांदळाच्या दानाचं लॉकेट निघालं होतं, तर ते लॉकेट घातलेलं आहे मी. यामध्ये तांदळाचा दाना आणि पाणी म्हणजे तेल, ते काहीतरी तेल पाणी असं राहायचं आणि त्यामध्ये तांदळाचा दाना बनवून भेटायचा. तर ते आम्ही नवरात्रातून घेतलं होतं. आणि हे बघा, हे साडीवरचे फोटो आहेत माझे. ही माझ्या वहिनीची साडी आहे. म्हणजे घराजवळ आमच्या मोहल्ल्यात कोणीही नवीन साडी घेतली किंवा कोणाजवळही नवीन काही वस्तू आली तर ती मी घालून बघायची. तर आणि हे फोटो बघा, हे फोटो असे आहेत की हे कोणालाच ओळखू येत नव्हते पहिल्यांदा की मी आहे. पण जेव्हा हा फोटो पाहिला, हे दोन फोटो मी सोबत काढले होते. तर माझा चुलत भाऊही फोटो आणायला गेला होता, तो म्हणे हा फोटो दाखवला होता, हे माझी बहीण नाही आहे, तिचा फोटो नाही आहे, तिचा फोटो पाहिजे. तर मग त्यांना हा फोटो दाखवला त्याला, तर तेव्हा ओळखलं की हा माझ्या बहिणीचा फोटो आहे. तर हे फोटो कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि हा एक छोटा अल्बम आहे माझा, जो की मी दिव हा यातले प्रत्येक फोटो मी पहिल्या दि म्हणजे प्रत्येकच फोटो दिवाळीला काढलेला आहे. तर ही साडीसुद्धा आमच्या शेजारच्या वहिनीची आहे. कोणीही पहिल्यांदा साडी आणली की त्याला मीच घालत होती, म्हणजे उद्घाटन मीच करत होती. आणि ही माझी भाची आहे, तिला मी असं सजवलं घरच्या घरी आणि मोबाईलमध्ये हा फोटो काढला होता. आणि हे बघा, हे माझे फर्स्ट इयरला असतानाचा फोटो आहे हा.
हे बघा, नऊवारीवर सुद्धा मी फोटो काढलो. एखाद्या म्हाताऱ्या बाईने जर नऊवारी घेतली घरासमोरच्या तर ते ते सुद्धा मी घालून पाहत होती आणि फोटो काढायचा. ही माझी लग्न आधीची साडी आहे आणि हा लाचा आहे माझ्या मैत्रिणीचा. हा बघा, माझा नऊवारीवरचा फोटो आहे आणि हा माझा चुलत भाचा आहे, चुलत भावाचा मुलगा. ही आहे मी. हे बघा, हे माझा शेजारच्या वहिनीचं बोर आहे. त्या वहिनी मारवाडी आहे, त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्या तसं लग्नाच्या वेळेस बोर वगैरे घालतात. तर हा त्यांचाच लाचा आहे आणि पूर्ण मेकअप त्यांच्याच जवळचा केलेला आहे मी. आणि मग ही आहे मी, जो नऊवारीवर फोटो काढला आहे. आणि हा माझा लग्नाच्या आधीचा फोटो आहे ना, तर मग तुम्हाला वाटेल की फोटोमध्ये मंगळसूत्र दिसते आहे, तर हा फोटो लग्नाच्या नंतरचा असेल, पण नाही, हा फोटो माझ्या लग्नाच्या आधीचाच फोटो आहे. लग्नाच्या तीन वर्ष आधी काढलेला फोटो आहे मी हा, म्हणजे फर्स्ट इयरला असताना तीन चार वर्ष आधीचा हा फोटो आहे. आणि हा फोटो म्हणजे मी लग्नाच्या एक वर्ष आधी काढला होता हा फोटो. आणि सोबत त्याच्या दुसरा फोटो होता एक, तो फोटो गायबच झाला. म्हणजे जेव्हा लग्न जुळलं होतं तेव्हा मी जे असते ना सिंदूरच्या सामानासोबत फोटो पाठवते, तर तेव्हा पाठवला होता. तो फोटो माझा अजूनही माहीत नाही कोणाकडे आहे. तर बघा, असे आहेत माझे फोटो. तुम्हाला माझे सगळे फोटो कसे वाटतात नक्की सांगा. आणि हा एक नवीन फोटो होता, तेव्हा सगळे फोटो म्हणजे दोन तीन फोटो एकत्र करून हा फोटो बनवला होता. आणि हा सुद्धा फोटो ड्रेसवरचा मी दिवाळीलाच काढला होता. या फो या ड्रेसवरचे मी दोन तीन फोटो आहेत माझ्याकडे. बघा, हाही त्या ड्रेसवरचा फोटो आहे आणि हाही माझाच फोटो आहे. हा माझ्या वहिनीचा सांजेचा कार्यक्रम होता तेव्हा काढला होता हा फोटो. आणि मला लटा कापण्याची खूप हौस होती आधीपासून. लग्नानंतरच माझ्या लटा वगैरे आता बंद झाल्या. आधी मी खूप लटा वगैरे कापायची, म्हणजे लांबल्या की कापल्या, लांबल्या की कापल्या. बघा, तेव्हा थोडे केस आखूड आहेत माझे याच्यामध्ये. तर हा माझा फर्स्ट इयरला असतानाचा फोटो आहे. हा आहे माझा भाऊ, हा दिवाळीचा भावाला ओवाळतानाचा फोटो आहे माझा. बघा, इथे मी आणि माझा भाऊ, माझा भाऊ माझ्यापेक्षा अकरा वर्षांनी मोठा आहे. हा माझा मोठा भाऊ आहे आणि हा सुद्धा माझाच फोटो आहे. आणि ही आहे आमच्या लग्नाची पत्रिका आणि माझ्या लग्नाचा अल्बम. आणि ह्या पत्रिका आम्ही लग्नात छापल्याच नव्हत्या, फक्त लग्न झाल्यावर पुरावा म्हणून ह्या पत्रिका पाच छापल्या होत्या मॅरेज सर्टिफिकेटसाठी. आणि ह्या माझ्या सांजीचा आणि लग्नाचा अल्बम आहे. तर तुम्हाला जर बघायचा असेल तर हा मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.